नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जे काही एम एस एम ई उद्योजक आहे किंवा जे काही छोटे उद्योजक आहे त्यांच्या प्रॉडक्टचं कॉस्टिंग कसं कॅल्क्युलेट करायचं आणि BEP कसा कॅल्क्युलेट करायचा. कारण प्रत्येकजण नवीन व्यवसाय सुरू करतो तर त्याच्या प्रॉडक्टच्या विक्रीची प्राइस काय ठेवायची हा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि ब्रेक इव्हन म्हणजे ना नफा ना तोटा पॉइंट, किती युनिटची विक्री झाल्यावर आपल्याला ना नफा ना तोटा पॉइंट येतो, त्याला ब्रेक इव्हन सेल्स असं म्हणतात. तर याबद्दल आपण आज चर्चा करू. प्रॉडक्टचं कॉस्टिंग का इम्पॉर्टंट आहे? कारण जर तुमच्या प्रॉडक्ट कॉस्टिंग जर अंडर प्राइसिंग झालं तर तुम्हाला त्याच्यामध्ये मार्जिन मिळणार नाही, प्रॉफिट मिळणार नाही. त्यामुळे प्रॉडक्टची किंमत किंवा प्राइसिंग जर कमी असेल तर तुमच्या व्यवसायात तुम्हाला प्रॉफिट होणार नाही. ओव्हर प्राइसिंग असेल म्हणजे मार्केटमध्ये एखादं प्रोडक्ट आहे तुमच्यासारखंच, तर त्यापेक्षा तुमची प्राइस जास्त असेल तर तुमचा सेल होणार नाही. म्हणजे कमी प्राइस असेल तर मार्जिन मिळणार नाही, जास्त प्राइस असेल तर तुम्ही स्पर्धेमध्ये टिकणार नाही. आणि राईट कॉस्टिंग कसं काढायचं आणि त्याबद्दल स्मार्ट डिसिजन मेकिंग कसा करायचा हे आपण ह्या व्हिडिओत थोडक्यात बघू. मित्रांनो, कुठल्याही प्रॉडक्टची कॉस्ट काढण्यासाठी तुम्ही काही पण मॅन्युफॅक्चरिंग करत असाल तर त्याची कॉस्ट काढण्यासाठी खर्चाचे काही कॅटेगरी करावं लागतात. तर पहिलं जे आहे डायरेक्ट मटेरियल कॉस्ट, म्हणजे तुमचं प्रॉडक्ट बनवण्यासाठी जे काही रॉ मटेरियल लागतं ते रॉ मटेरियल, त्याचे काही इन्ग्रेडियंट्स, त्याचे पॅकेजिंग एक्सपेन्सेस, हे सगळे डायरेक्ट मटेरियल कॉस्ट आहे. आणि ह्याचे जे काही रेट आहे त्याची लिस्ट ही अपडेटेड तुमच्याकडे असायला पाहिजे. बिल ऑफ मटेरियल जे आहे तुमचं थोडक्यात परचेस बिल आहे, त्या बिलावरनं तुम्हाला त्याची कॉस्टिंग ही मिळून जाते. तर पहिलं सर्वात महत्वाचं डायरेक्ट मटेरियल कॉस्ट जे आहे, रॉ मटेरियल, त्याचे इन्ग्रेडियंट्स आणि पॅकिंग कॉस्ट, हा एक मटेरियलचा पार्ट असतो. दुसरं, मटेरियल झाल्यानंतर लेबर. तुमचं प्रॉडक्ट तयार करण्यासाठी जे काही वेजेस, वर्कर डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह होतात प्रोडक्शनमध्ये, त्याची लेबर कॉस्ट आपल्याला काढावी लागते. आणि त्या लेबर कॉस्टमध्ये त्या लेबरचं ट्रेनिंग, ओव्हर टाइम, त्याचे काही बेनिफिट जे आपण लेबरला देतो ते सुद्धा तुमची डायरेक्ट लेबर कॉस्ट आहे. म्हणजे तुम्ही पी एफ भरत असाल, ई एस I C भरत असाल, बाकीच्या काही फॅसिलिटीज तुम्ही वर्करला देत असाल तर ती सुद्धा तुमची डायरेक्ट लेबर कॉस्ट झाली. म्हणजे प्रोडक्शनच्या रिलेटेड जे काही वेजेस आहे तुमचे, त्याच्या रिलेटेड जो काही एक्सपेन्सेस आहे ती झाली तुमची डायरेक्ट लेबर कॉस्ट. नंतर फॅक्टरी जे ओव्हरहेड आहे त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आहे, वॉटर आहे, मशीन मेंटेनन्स आहे, सुपरवायझर सॅलरी आहे, तर हे सुद्धा तुम्हाला त्या फॅक्टरी ओव्हरहेड खाली एक्सपेन्सेस अलोकेट करावे लागतात. आणि हे सगळे तुमचे आवर्स जे आहे किंवा युनिट्स जे काही प्रोड्यूस होतात, जे काही तुमचं उत्पादन होतं त्या बेसिसवर तुम्हाला हे अलोकेट करावे लागतात. म्हणजे तुमची जी काही इलेक्ट्रिसिटी आहे, वॉटर आहे, मशीन मेंटेनन्स आहे, जेवढं तुमचं प्रोडक्शन होईल त्या बेसिसवरती किंवा जेवढे तुमचे युनिट प्रोडक्ट होतील त्यावरती किंवा जेवढे हवर्स तुमचे त्यासाठी लागणार आहे त्यानुसार याचं तुम्हाला कॅटेगरायझेशन करावं लागतं. हे झाले फॅक्टरी एक्सपेन्सेस. नंतर हे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स आहे. हे तुमची मॅन्युफॅक्चरिंग चालू असो किंवा नसो, प्रोडक्शन चालू असो नसो, ही फिक्स कॉस्ट असते, ती तुम्हाला इन्कर्ड करावीच लागते. तर ती ही जी फिक्स कॉस्ट आहे त्याच्यामध्ये तुमच्या ऑफिसचं रेंट असेल, फॅक्टरीचं रेंट असेल, ऍडमिनमध्ये काही तुमचा स्टाफ असेल त्याची सॅलरी असेल, इंटरनेट एक्सपेन्सेस असतील, सॉफ्टवेअर काही टूल असतील, याचा प्रोडक्शनशी काही संबंध नाही. प्रोडक्शन तुमचं चालू असो, बंद असो, कमी झालेला असो, जास्त झालेला असो, ही फिक्स्ड कॉस्ट असते, त्याला आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ओव्हरहेड्स म्हणू. आणि हे झाल्यानंतर सर्वात महत्वाचं तुमची सेलिंग आणि डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस. याच्यामध्ये तुमचं मार्केटिंग आहे, तुमचं पॅकेजिंग आहे, शिपिंग आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, एजंटचं कमिशन आहे, हे सगळं तुमचे सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन एक्सपेन्सेस आहे. आणि फायनल कॉस्टमध्ये हे तुमच्या ऍड असायला हवे. तर सेलिंग अँड डिस्ट्रीब्युशन जे एक्सपेन्सेस आहे ते सुद्धा ह्या तुमच्या कॉस्टमध्ये यायला पाहिजे. सर्वात महत्वाचं, अनेक उद्योजक जे आहे ते हा सर्वात महत्वाचा जो काही घसारा आहे, डेप्रिसिएशन ऑन मशिनरी, तुम्ही तुमच्या प्रोडक्शनसाठी जे काही मशिनरी वापरतात त्याचा जो काही घसारा आहे ती डेप्रिसिएशन कॉस्ट बरेच उद्योजक प्रोडक्टचं कॉस्टिंग काढताना ऍड करत नाही. तुमचं प्रोडक्शन होताना जे काही मशिनरीचा घसारा होतो तर तो त्याची कॉस्ट तुम्हाला तुमचं प्रोडक्टचं फायनल कॉस्ट काढण्यासाठी ती सुद्धा विचारात घेणं महत्वाचं आहे. तर ती काही डेप्रिसिएशन कॉस्ट आहे ती सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये घ्यायची आहे.
नंतर तुम्ही व्यवसायासाठी काही लोन घेतला असेल, टर्म लोन असेल, वर्किंग कॅपिटलचं लोन असेल, तर त्याची जी काही फायनान्स कॉस्ट आहे, इंटरेस्ट चार्जेस आहे, ते सुद्धा तुम्हाला प्रोडक्ट कॉस्टिंग विचारात घेण्यासाठी महत्वाचं आहे. आणि त्याचा पर युनिट इम्पॅक्ट जो आहे तो सुद्धा काढणं महत्वाचं आहे, कारण प्रत्येक व्यवसायामध्ये फायनान्स कॉस्ट ही महत्वाची असते. जनरली उद्योजक जे काही बाहेरनं लोन घेतात, बँकेचं लोन असेल, अनसेक्युअर लोन असेल, त्याची कॉस्ट विचारात घेतात, परंतु जे काही स्वतःचं कॅपिटल लावतात त्याची कॉस्ट ते कधीही विचारात घेत नाही. तर ती सुद्धा कॉस्ट तुम्हाला विचारात घ्यायची आहे प्रोडक्टचं कॉस्टिंग काढण्यासाठी. नंतर तुमच्या प्रोडक्शनमध्ये वेस्टेजेस आहे, रिजेक्शन आहे, स्क्रॅप आहे आणि त्याचं जे काय आहे त्याचा विचार सुद्धा तुमचं प्रोडक्टचं कॉस्टिंग करताना काढायचा आहे. अनेक वेळेस जे काही वेस्टेजेस किंवा रिजेक्शन आहे, स्क्रॅप आहे, ते विक्री केलं जातं, त्यातनं सुद्धा इन्कम येतो, परंतु जो काही लॉस होतो तो सुद्धा तुम्हाला प्रॉडक्टचं कॉस्टिंग काढण्यासाठी विचारात घ्यायचा आहे. साधारणतः अडीच टक्के जे काही वेस्टेजेस आहे ते एक स्टँडर्ड आहे इंडस्ट्रीचं, प्रत्येक इंडस्ट्रीनुसार ते कमी जास्त होऊ शकतं, परंतु हे एक इंडस्ट्री स्टँडर्ड आहे, त्यानुसार जे काही वेस्टेजेस आहे ते सुद्धा प्रॉडक्ट कॉस्ट काढण्यासाठी महत्वाचे आहे. आता हे सगळं तुमचं पहिल्यापासून जे आपण बघतोय, रॉ मटेरियल, नंतर factory cost, administration cost, selling cost, नंतर फायनान्स कॉस्ट, नंतर तुमचे स्क्रॅप, हे झाल्यानंतर तुम्हाला तुमचं डिझायर्ड प्रॉफिट पर्सेंटेज काय ठेवायचं आहे ते सुद्धा तुम्हाला कॉस्टमध्ये ऍड करावं लागेल, तरच तुमची सेलिंग प्राइस निघेल. मग तुमचं जे काही मार्जिन आहे ते तुम्हाला व्यवस्थित विचार करून ते ठेवायचं आहे. याच्यामध्ये तुमच्या प्रोडक्टचे अंडर प्राइसिंग पण नको व्हायला, ओव्हर प्राइसिंग पण नको व्हायला, यानुसार तुमचं प्रॉफिट मार्जिन या सर्व आपण ज्या काही कॉस्ट बघितल्या त्यामध्ये ऍड करायचं आहे. आता सर्वात महत्वाचं आपल्याला Break Even Point काढायचा आहे. जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की Break Even Point म्हणजे तुमच्या उत्पादनाचे एवढे युनिट की एवढं युनिट तुमचं प्रोडक्शन झाल्यानंतर त्या प्रोडक्शनच्या विक्रीतून आपल्याला ना नफा ना तोटा पॉइंटला आपण येतो. म्हणजे एवढे जर युनिट तुमचे विकले गेले तर तुम्हाला नफा पण होणार नाही आणि तोटा पण होणार नाही. हा असा पॉइंट असतो आणि हा फार महत्वाचा असतो, कारण ह्या पॉइंटच्या पुढे गेल्यानंतरच आपला प्रॉफिट सुरू होणार आहे. ना नफा ना तोटा पॉइंटला जर आपण विक्री करत राहिलो किंवा त्याच्या आत विक्री करत राहिलो तर आपला तो तोटा होईल. जे आपल्याला प्रॉफिट करायचा आहे तर ह्या बीईपी पॉइंटच्या वरती आपलं प्रोडक्शन पाहिजे. तर त्याचा फॉर्म्युला असा आहे, B E P is equal to fix cost divided by selling price minus variable cost. आपण सेलिंग प्राइस आणि व्हेरिएबल कॉस्ट काय आहे ते सुद्धा आपण बघूयात.
एक एक्झाम्पल मी इथं घेतलेला आहे. याच्यामध्ये समजा मटेरियल तुम्हाला वीस रुपये लागलं, लेबर दहा रुपये लागलं, ओव्हरहेड पंचवीस रुपये लागले, मार्केटिंग कॉस्ट आठ रुपये लागली, फायनान्स दोन रुपये लागले, अशी या सगळ्यांची टोटल आपली पंचेचाळीस रुपये झाली. समजा तुमचं प्रॉफिट आहे, डिसाईड केले तुम्ही पर युनिट पंधरा, तर तुमची सेलिंग प्राइस येते साठ रुपये आणि साठ रुपये आणि तुमची जी काही फिक्स कॉस्ट आहे तर ती फिक्स्ड कॉस्ट आहे तीस हजार रुपये. तर तुमचा जो काही BEP आहे तो दोन हजार युनिट हा येतो. बीईपीचं सूत्र मी इथे दिलेलं आहे. तुमची fix cost divide by selling price minus variable cost. तर इथे जी काही सेलिंग प्राइस आहे ती साठ रुपये आहे आणि जी व्हेरिएबल कॉस्ट आहे ती पंचेचाळीस रुपये आहे आणि त्यानुसार तुमचा जो BEP आहे आणि फिक्स्ड कॉस्ट जी मी सांगितली ऍडमिनिस्ट्रेशन कॉस्ट, म्हणजे तुमचं प्रोडक्शन चालू असो बंद असो ती तुम्हाला इन्कर्ड करावीच लागते, तर ती आहे तीस हजार रुपये. आणि तुमचं युनिटची जी BEP आहे म्हणजे ह्या केसमध्ये तुम्हाला दोन हजार युनिट विकल्यानंतरच दोन हजार युनिट हा BEP आहे आणि त्याच्यावरती विक्री केल्यानंतर तुमचा प्रॉफिट सुरू होणार आहे. तर हा तो फॉर्म्युला आहे, त्याचं एक एक्झाम्पल मी इथे घेतलेला आहे आणि इथे मी तुम्हाला BEP आहे ज्याला आपण मराठीत ना नफा ना तोटा पॉइंट म्हणतो तो मी कॅल्क्युलेट करून दाखवलेला आहे. तर ह्या व्हिडिओमधनं काय टेकअवेज आहे आपल्याला, तर आपल्याला रिअल कॉस्टिंग काढायचं आहे, रिअल प्राइसिंग काढायचं आहे, रिअल प्रॉफिट काढायचं आहे. गेस करायचा नाही, व्यवस्थित आपल्याला जे काही फेअर एस्टिमेट आहे ते कॅल्क्युलेशन करायचं आहे. नंतर मधून मधून त्याचा रिव्ह्यू घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या प्रॉफिटचा रिव्ह्यू घ्यायचा आहे. कॉस्ट तुम्हाला अपडेट करायचे आहे, कारण कॉस्ट ज्या व्हेरिएबल कॉस्ट आहे त्या दर महिन्याला बदलू शकतात, म्हणजे रॉ मटेरियलची कॉस्ट वाढू शकते, लेबरची कॉस्ट वाढू शकते, त्यानुसार अपडेट तुम्हाला करायचं आहे आणि त्या अपडेटनुसारच तुम्हाला त्याचं प्राइसिंग काढायचं आहे. आपल्याकडे अनेक असे टूल आहे, एक्सेलमध्ये आहे, ई आर पी मध्ये आहे, ज्याच्यामध्ये आपण ॲक्च्युअल ॲक्युरेट कॉस्टिंग आणि बीईपीचं प्लॅनिंग करू शकतो. तर हा जे काही बीईपीचा विषय आहे म्हणजे फिक्स कॉस्ट, व्हेरिएबल कॉस्ट, नंतर तुमचं प्रॉफिट मार्जिन, तुमची सेलिंग प्राइस आणि मग फिक्स्ड कॉस्ट, त्यामधनं तुमचे जे काही आहे ते BEP युनिट्स, हे आपण सर्व बघितलं. तुम्हाला या संदर्भात काही जर मदत लागली असेल तर तुम्ही मला जरूर कॉन्टॅक्ट करा. माझा इथं वेबसाईट आहे आणि व्हॉट्सअप नंबर सुद्धा मी दिलेला आहे. तर हे उद्योजकांसाठी प्रोडक्टचं कॉस्टिंग आणि BEP युनिट हे फार महत्वाचं आहे. धन्यवाद.